नमस्कार दर्शकांनो, आज आपण आलो आहोत पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील गादेगाव या गावामध्ये. या गावातील जनतेचा कौल कोणाच्या बाजूने, या गावातील जनतेच्या मते भावी आमदार कोण आहे, याबद्दलची आज आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. चला तर मतदारसंघामध्ये प्रामुख्याने भगीरथ भालके, समाधान अवताडे, दिलीप धोत्रे आणि अनिल सावंत हे असे चार वेगवेगळे उमेदवार वेगवेगळ्या ताकदीने उभा आहेत. तर जनतेचा कौल नेमका कोणाच्या बाजूने हे आपण जाणून घेणार आहोत. सदर पाहूयात जनतेच्या प्रतिक्रिया. नमस्कार.
नमस्कार, बोला.
सध्या कोणाच्या हवा आहे मतदारसंघामध्ये?
चौघाची बी आहे.
बर, मग कोण निवडून येईल काय?
कोणा काय चौघ बी पडावती आणि ते रेल्वे इंजन यावं.
बर बर, धोत्र्यांची हवा व्हायला पाहिजे.
हां, होय, गोरगरिबाचं पोरं काय होते घ्या, क्लासमेट आहे माझा.
बर बर, सरकार कोण झालं पाहिजे?
हो. सरकार त्रिशंकूच राहिलं पाहिजे.
महायुती, महाविकास आघाडी? बर, मग विकास कसा होणार मग?
कोणाला करायचं आहे?
बर, काय नाव आपलं?
मी नवनाथ पाटील, गादेगाव.
बर, काय आपल्या गावात वातावरण कसं आहे काय?
वातावरण आहे, पण आता अंदाज काय आज लगे कळणार नाही, कारण अवताड्याचं बी चालू आहे, भगीरथ दादाचं बी आहे आणि सावंतचं बी चालू आहे.
आटी तटी लढत आहे.
पण ह्याचा अंदाज लगे आजच्याच तुम्हाला कळू शकणार नाही.
अहो, ह्या
कमी ते एक दोन दिवस अजून लागतील.
तुम्हाला सांगू का, ह्या ते काय भांडणात चौथं ते आमचा दिलीप धोत्रे येतोय, तुम्ही काळजी करू नका.
नाही नाही नाही, तसं नाही होणार काय, पण आता तसं काय सांगता येणार नाही की कोण येईल किंवा कसं आहे काय.
पंढरपूर तालुक्यातला सगळा वडर समाज एक झाला, तुमच्या माहिती.
मित्रांनो, आता ह्या समोरच्या कट्ट्यावर काही ग्रामस्थ बसले आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात या मतदारसंघातील सध्या चर्चा कोणाची आहे. नमस्कार.
नमस्कार.
सध्या मतदारसंघामध्ये हवा कोणाची आहे?
भगीरथदादा भालके.
बर, त्यांच्यासमोर तगडे उमेदवार आहेत, अनिल सावंत आहेत, विद्यमान आमदार आवताडे आहेत, त्यांचं काम कसं आहे काय?
काय अनिल दादांचं काय काम आहे ते ह्या मतदारसंघात त्यांनी काय काम केलं आहे आतापर्यंत? ते नवीन मतदारसंघात उमेदवार आलेले आहेत ना. समाधान दादांचं काम कागदोपत्री काम आहे, काय काय काम अपूर्ण आहे, ती काय झाली नाही ती कामं ना.
बरं, म्हणजे मग तुमच्या मनातील आमदार भगीरथ भालकेच?
फिक्स भगीरथ दादा आमदार आहेत.
बरं, मग भगीरथ भालकेच का? मग
भगीरथ दादा
भगीरथ भालकेच का?
भगीरथ भालके का नानांनी 11 वर्ष त्यांनी नाना इथला संघर्ष करून समजा हे रस्तं, लाईट, समजा डीपीची व्यवस्था ही केलेली आहे ना, म्हणून भगीरथ दादा म्हणतोय मी.
तुमच्या गावामध्ये विकास केला नानांनी?
केला आहे, भरपूर विकास केला नानांनी बी.
बरं, मग म्हणून तुम्ही त्यांच्या मुलाला आशीर्वाद देणार?
देणार आम्ही 100% गादेगावकर, आम्ही बहुसंख्य मतांनी देणार आशीर्वाद.
बरं, किती आपल्या गावाचं मतदान किती आहे?
आमच्या गावात मतदान आहे 5,000, 6,200 मतदान आहे आमच्या गादेगावात.
बरं, मग त्यातलं कसं कसं होईल, किती टक्के होईल काय
किती आमचं आम्ही 3.5-4 हजार, 4,000 मतं आम्हाला पडते ती.
भालकेंना?
4,000 मतं. हां.
बरं, मग सरकार कोण झालं पाहिजे महाराष्ट्रामध्ये?
सरकार महाविकास आघाडी झालं पाहिजे, आलं पाहिजे.
महाविकास आघाडी आलं पाहिजे.
आता हे लाडकी बहीण योजना, ही PM किसान योजना असेल, याच्या आधारावर काय त्यांना मतं तुमच्या गावात पडणार नाहीत का भाजपाला?
लाडकी बहीण योजना नुसती नावाला सरकारने दिलेली आहे. ही इकडून दिली लाडकी बहीण योजना आणि इकडे तेला पिशवी केली 180 रुपयाला, 120 रुपये महागाई वाढवली आणि इकडून काढून घेतलं.
महागाई वाढवली.
इकडं लाडक्या बहिणी दिलं आणि इकडं मेहुण्या किस्सा हाणला, असं केलं आहे सरकारनं.
बर बर. बहिणीला मग त्या खुश केलं.
हां हां, घेतलं. हां.
बर. नमस्कार, काय नाव आपलं?
काय नाही, काय नाही. हे बघा, नानावर आमचं 100% प्रेम आहे. माझ्या मालकिनीला एकट्यालाच नाही, किडनीचा आजार होता, 10,000 मागाय गेलतो, 2 लाख दिलेत.
बर.
किती
कुणी?
2 लाख रुपये.
नानानी?
भारत नानानं म्हणावं.
10,000त होत नाही.
अहो, भारत नानानं म्हणावं.
भारत नाना हे भगीरथ दादाचे वडील.
हा,
बर, मग भारत नानाने तुमची मदत केली, त्याचा उपकार म्हणून तुम्ही त्यांच्या आशीर्वाद देणार.
2 लाख दिलं म्हणावं. ए माझ्या वागा,
उपकार जन्मोजन्मी फेटणार नाहीत. त्या काळात मालकीण राहत नव्हती, वाचवली, अजून आहे 12 वर्ष झाली.
बर.
मग काय खोटं बोलायचं आहे?
नानांनी मग मदत केली तुम्हाला.
वाचवली
हेने आम्हाला चहा पण पाजला नाही, ओळख पण नाही.
कुणी वाचवली बोला की.
भारत नानानं हां,
हा म्हणा की.
बर
हेने आम्हाला चहा बी नाही, नमस्कार केला तर अशीच करते ती. काय करायचं आहे सांगा मग?
बर बर.
मी बी सुशिक्षित आहे, 11वी सायन्स आहे मी पण, कवठेकर हायस्कूलचा विद्यार्थी.
बर बर बर.
मला एवढं ज्ञान, माझी 12वी पंचवार्षिक आहे, आता मतदान करतोय. ही सगळं अनुभव आहे मला. कोणचा नेता कसा, कोण कसा.
सरकार करून झालं पाहिजे.
<laughs> हे बघा, आता इतक्या लांब नाही, आता ही पुढं काय होईल भविष्यात.
नाही, पण चर्चा कशी चालू आहे मतदारसंघामध्ये, चर्चा वर कशी चालू आहे काय?
हा, आता ही सांगतेत ना, येऊ दे त्यांचं, ती बी आपलीच आहे घरात.
बर. नमस्कार मामा, काय नाव आपलं?
नमस्कार, सुभाष जगदाळे.
बरं, सध्या हवा कशी आहे, कोणाची हवा आहे, कोण निवडून येईल?
हवा भगीरथ भालके आहे बरं का, पण ही त्या शिंदे पोरला तुतारी तिकीट दिलं कसं काय? त्याचा बाप शिवसेनेचा मंत्री आहे, सावत मंत्री आहे, आणि त्याला तिकीट दिलं कसं काय?
सावंत सावंत. हां, अनिल सावंत.
आणि कुणी दिलं आणि कसं दिलं ही जनतेला कळू द्या जरा. ती आमची तळमळीची विनंती आहे, कसं काय तिकीट दिलं आणि कुणी दिलं?
बर.
भगीरथ दादाला तिकीट द्यायला काय झालं आणि त्यालाच कसं दिलं? ही काय राजकारण आहे का काय गचकरण आहे? हा नव ही
म्हणजे भगीरथ भालके यांना तुतारी चिन्ह द्यायला पाहिजे होतं, तो असं तुमचं म्हणणं आहे.
द्याय पाहिजे. हां, मग त्याला दिलं नाही आणि तू तू ह्या त्या अनिल सावताय पोरा ती कुठं भूम पारांड्याचा, त्याचा काय संबंध इकडे लागतो या ह्या मतदारसंघात?
हां. हम्म, हम्म. बर. मग एकूण तुमच्या गावातून जास्त मतदान होणार ते भालकेंना होणार.
बारक्यालाच होणार हो आमच्या गावात.
सरकार मग महाविकास आघाडीच पाहिजे का मग?
महाविकास आघाडी सरकार येणार.
मग आता चालू जी सरकार त्यांनी पण बरी योजना आणली आहेत, स्कीम आणली आहेत, PM किसान योजना, लाडकी बहीण योजना.
कशा योजना? अहो लाडक्या बहिणीच काय 100 टांप, 100 रुपये टांपावर जे काम भागत होतं त्याला 500 टांप घ्यायला लागतोय. 100 रुपयाला किलो पिशवी मिळत होती, ती आता पिशवी 150ला झाली आहे.
महागाई वाढलेले.
महागाई वाढवली भरपूर.
मग काय करायचं?
बरं, मग एकूण तुमच्या मनातील आमदार?
भगीरथ भालकेच होणार तर.
नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. कल्याण बागल.
बर, कसे सध्या मतदारसंघ हवा कशी आहे तुमच्या गावात?
कमळ कमळ कमळ.
कमळ. बर
हा, आम्ही कमळची माणसं.
बर, काय आपल्या गावामध्ये काय काय काम झाले काय?
कामं भरपूर झाली, रस्ते ही सगळं केलेत समाधान दादानं. आम्ही त्याच पाठीशी आहे. आमचा पोरगा बिरगा सगळी तिथं आहे ती.
बर, जनता त्यांना पुन्हा निवडून देईल.
हा, देणार देणार 100%.
बरं, कसं होईल आपल्या गावातलं मतदान?
2 नंबरला जात आमच्या गावात समाधान दादा.
बर, सरकार कोणाचं असलं पाहिजे? महाविकास आघाडी, महायुतीचं?
महायुतीचं म्हणजे महायुतीचं पाहिजे.
महायुतीचं. बर,
हं.
नमस्कार.
काय नाव आपलं?
नवनाथ बागल.
बरं, कशा सध्या आपल्या मतदारसंघामध्ये हवा कोणाच्या बाजूने आहे? कोण होईल आमदार?
भगीरथ दादा भालके.
बरं, भगीरथ दादा भालकेच का?
हो, त्यांच्या वडिलांचं काम आहे, भारतनानांचं काम आहे तालुक्यात, दोन्ही तालुक्यात आज तागायत. कोणी एवढा विकास केला नाही तेवढा 11 वर्षात विकास केला भारतनानांनी.
बरं, काय काय आपल्या गावामध्ये काय काय केलं नानांनी?
हो, भरपूर कामं झालीत आमच्यात. रस्त्याची कामं झाली आहेत, वॉटर सप्लायचं काम झालं आहे, शाळेची कामं झाली आहेत, पाणी पुरवठ्याची कामं झाली आहेत, DP भरपूर दिली आहेत. भारतनानाचं भरपूर काम आहे, सांगेल तेवढं थोडं आहे भारतनानाचं काम गादी गावात. हां, लाईटचं MSC बोर्डाचं 33 kVचं सबस्टेशनसुद्धा दिलं आहे आम्हाला. हो, सुशील कुमार शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली 33 kVचं सबस्टेशनसुद्धा दिलं आहे त्यांच्या ऊर्जा खात्या काळात वेळेत.
बरं, आता समोरचे जे विरोध उमेदवार आहेत, विद्यमान आमदार, ते म्हणतात की आम्ही 3000 3500 कोटीचा काहीतरी निधी आणलेला आहे.
कुठं कागदावर आणलेत, नुसतं कागदावर आणलाय हो. दाखवाय म्हणा प्रत्यक्षात किती आलाय गादेगावला निधी किती आलाय सांगा मला फक्त.
बरं, प्रत्यक्ष त्यांनी जे काल सभा होती सभेमध्ये सांगितले त्यांनी काल.
1 कोट रुपये निधी आला असेल ती त्यांच्याच कार्यकर्त्यांच्या घशात घातलाय.
बरं, गावात काय विकास झालेला नाही.
गावात कोणाला काम दिलंय त्यांनी? कशाच्यावर तुम्ही मतदान मागाय सुद्धा अधिकार नाही. तुम्ही विकास काय केलाय? तुम्ही नुसतं कागदावर आहे, जवळची धरली ती हो त्यांनी समजी.
बरं, मतदारसंघामध्ये काय विकास झालेला नाही.
हां, मतदारसंघातलं आमच्या गावातलं सांगतोय आम्ही.
बरं, तुमच्या गादेगावमध्ये?
आमच्या गावात काही विकास नाही. समजा त्यांचे बगलबच्चे 4-5 आहे ते तेवढं धरते ती.
बरं, आपल्या गावातल्या काय समस्या आहेत का काय आता?
गादेगावात कोणा हो समस्या भरपूर समस्या आहे त्या, भरपूर समस्या आहे त्या.
बरं, मग आता
रस्ते समस्या द्या, पाण्याची समस्या आहे त्या.
सरकार कोण झालं पाहिजे?
सरकार महाविकास आघाडी सरकार येणार,
सरकार शेतकऱ्यांसाठी सरकार कोण चांगलं राहील?
महाविकास आघाडी सरकार.
बर, ठीक. नमस्कार, काय सध्या वातावरण कसं आहे गावात तुमच्या?
नमस्कार.
हवा कोणाची आहे?
समाधान अवताडे.
बर, कसं आहे अवताड्यांचं काम कसं आहे आपल्या गावामध्ये?
भरपूर निधी दिला गावाला आमच्या.
बर, इतरही बाकीचे उमेदवार आहेत, जसे भालके असेल, सावंत असतील, धोत्रे असतील, त्यांचा काय आपल्या गावामध्ये काय फरक पडणार मतदानामध्ये?
हां,
काय
थोडाफार पडणार आहे फरक.
एक नंबरला कोण राहील आपल्या गावामधून मग?
अवताडे राहणार एक नंबर.
बरं, कसं आहे आपल्या गावात त्यांचं किती टक्के मतदान होईल काय?
मतदान होईल त्यांना 50% वर होईल.
लाडकी बहीण योजना, PM किसान योजना याचा काय फायदा होईल का मतदानामध्ये?
हो, घेतलाय फायदा, मिळाला आहे लोकांना.
बरं, मतदानामध्ये फरक पडला का त्यासाठी?
पडणार की 100 लाडकी बहीण देणार की मत.
सरकार कोण झालं पाहिजे मग?
महायुती, BJP सरकार आलं पाहिजे.
महायुती सरकार आलं पाहिजे. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, बोला. दत्ता पाटील.
कसं आहे तसं वातावरण कसं तुमच्या गावामध्ये, हवा कोणाची आहे?
आमचं गाव महापुरुषांच्या विचारसरणीचं असल्यामुळं आणि संघाच्या विचारसरणीला गेले जवळजवळ 25-30 वर्षे त्याला विरोध करते.
बर,
आत्तापर्यंतचा इतिहास बघितला, सुशीलकुमार शिंदे बनसोडेकडनं पडले त्यावेळेला संपूर्ण जिल्ह्यामध्ये एकमेव गाव असं होतं की 2200 मतांनी लीडवर होतं.
गादेगाव.
हो, शिंदेंना. त्यामुळं परिवर्तनवादी विचाराचं गाव असल्यामुळं महायुतीचा उमेदवार येत काही वर्णी लागणार नाही, म्हणजे आमच्या गावापुरतं बोलतोय मी.
बरं, म्हणजे बरं, महाविकास आघाडीकडून आता म्हणजे कोणाला मतदान करणार तुम्ही?
महाविकास आघाडीकडं कसं आहे,
आता कसं आपल्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारकडे एक उभारले आहेत, काँग्रेसकडे एक उभारले आहेत.
हो बरोबर आहे, थोडी त्या ठिकाणी गफलत झालेली आहे. पण इथला जो मतदार आहे गेले 15 वर्षापूर्वी, 15 वर्ष झालं, यापूर्वी कसं व्हायचं, एका पार्टीत दोन उमेदवार समोरच्या उमेदवारांना द्यायचे आणि त्याचा लाभ स्वतः उठवायचा.
हां
पण जसं संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी इथं पंढरपूर तालुक्यात एक विचार मांडणी चालू केली
हां.
की बाबा बहुजन समाजाच्या विचाराचं या ठिकाणी नेतृत्व असायला पाहिजे, तेव्हापासून गेल्या 10 म्हणजे जसं भारतनाना आमदार झाले, विभागणी झाली नाही आणि आम्ही इथं मतदाराला अशी सवय लागली, जो निवडून येणारा उमेदवार आहे त्या उमेदवाराला मतदान करायचं
<clears throat> मग काय होतं तुमच्या आता गादेगाव यावेळेस भालक्यांना मतदान होईल का?
नाही. पण हो, 100% म्हणजे कशासाठी त्या समोरच्या माणसानं मराठा आरक्षणाच्या संदर्भात आम्ही इथं उपोषणाला बसलो असताना किंवा गणेश जाधव तिथं जवळजवळ 15 दिवस उपोषणाला पंढरपुरात बसला होता, त्यांनी एकदाही भेट दिलेली नाही, भेटसुद्धा साधी पाठिंबा दिला नाही, भेट नाही, काय नाही.
हां, पाठिंबा दिला नाही,
तसंच जरांगे पाटलाजवळ सगळे नेते मंडळी त्या ठिकाणी महाराष्ट्रातली जाऊन आली, पण समोरचा उमेदवार जरांगे पाटलाची भेट घेऊ शकला नाही. आणि सगळ्यात वाईट गोष्ट इथं काय झाली माहीत आहे का, ज्या वेळेला जरांगे पाटलांची SITची चौकशी फडणवीसनं लावली त्यावेळेला पहिल्यांदा बाक वाजवणारा ही माणूस आहे, त्याच्यामुळं या ठिकाणी अति भयानक संताप आहे.
बसवले. हां, बर.
त्यामुळं पंजाला पर्यायच नाही.
नमस्कार, काय सध्या हवा कोणाच्या मतदारसंघामध्ये?
नमस्कार.
फक्त भगीरथ दादा.
भगीरथ भालके. बरं, भगीरथ भालकेच का?
विकासाला साथ.
आता समोर जे विद्यमान आमदार आहेत त्यांची पण कामं चांगले आहेत म्हणून सांगितले जाते, त्यांचा निधी पण त्यांनी भरपूर आणलेला आहे.
कागदावर. कागदावर.
बरं, प्रत्यक्षात काय नाही.
काय नाही प्रत्यक्ष. कागद काय नाही केली.
तुमच्या गावामध्ये काय काम नाहीत त्यांची?
कामं झाली पण झाली ती झालेले कामाची विकृती बघा, काम कशी केली ती बघा.
रस्ता, लाईट, पाणी काय?
काय नाही. सुशील कुमार शिंदे साहेबांनी दिलेलं हे आहे 20 लाख 33 KV हे आहे उपकेंद्र, त्याला आम्ही दिलं म्हणजे काय सुद्धा नाही.
आमदार फंडातनं काय भेटलं नाही तुम्हाला?
2.5 वर्षात ढोंग केलं.
सरकार कोण झालं पाहिजे?
सरकारी काँग्रेसचं झालं पाहिजे.
महाविकास आघाडीचं.
मागं.
अशा प्रकारे या गावातील वेगवेगळ्या प्रतिक्रिया आपण ऐकत आहोत. आता इथं काही ग्रामस्थ बसले आहेत, त्यांना आपण विचारूया त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. नारायण महादेव बागल.
सध्या तुमच्या गादेगावमधून हवा कोणाची किंवा आमदार कोण होईल?
आमच्या गादेगाव पंचायती.
पंजा भगीरथ भालके.
हां हां.
बरं, मग विद्यमान आमदार जे आहेत त्यांनी वेगवेगळ्या स्कीम आणले आहेत, त्यांनी निधी भरपूर आणला असं ऐकलं जातं आहे.
हो.
त्यांचा काय गावात काय फरक पडणार नाही मतदानामध्ये?
गावात काय फरक पडणार?
बरं, कसं होईल मतदान आपल्या गावातून?
हां, पंचाला भरपूर होईल.
बरं, सरकार कोण झालं पाहिजे?
सरकार ह्याचं महायुतीचं.
महाविकास आघाडीचं.
महाविकास.
बरं, शरद पवार, उद्धव ठाकरे सरकार आहे. या ठिकाणी अजून काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात.
रिपीट केलं म्हणून मी सुट घेतो यानं.
नमस्कार,
जय रे.
कोणाची हवा सध्या मतदारसंघामध्ये, कोण होईल आमदार?
नाही, ज्यानं काम करतंय त्याला दे पाहिजे मत. विकास कामासाठी मत पाहिजे का उगं बसून खाणाऱ्याला मत पाहिजे?
बर, मग बरोबर आहे, बरोबर आहे. हां,
ज्यानं विकास काम केलं त्यालाच म्हणणार ना. आणि त्यानं पण नाही काम तुम्ही कसं तुम्ही सांगा ना.
बरं, मग कोण होईल आमदार मग? आता तुमच्या गावात जनतेचा कसा निर्णय किंवा तुमच्या गावात कसं काम केले?
आता आमच्या गावात ऐकाय, आता मी तर गादेगावचा सदस्य आहे ग्रामपंचायत. हा भगीरथ काय ते तुमच्या त्या समाधान अवताड्या निधी तर आमच्याकडे भरपूर दिलेला आहे.
बर,
आणि कसं आहे माहिती आहे तुम्हाला, बंद पडलेल्या डब्यात बसायचं का बुलेट ट्रेनमध्ये बसायचं ही जनतेने ठरवायला पाहिजे.
म्हणजे चालू जी ते सत्ता आहे ते लोकांनी केलं पाहिजे.
चांगलं आहे काय? नाही नाही, ऐका की समाधान अवताड्याचं काम आहे भरपूर, काम त्याने केलेलं आहे, हे काय त्याचा विषय नाही. आपण समोरचा माणूस पण बघितला पाहिजे, उमेदवार कसा आहे काय.
बरं, आपल्या गावात कसं होतं त्यांना मतदान अवताड्यांना?
चांगलं होईल की ह्या बरे. परिचारक नाही का? परिचारक आहेत ना त्यांची.
बरं, म्हणजे परिचारक साथ असल्यामुळे त्यांना जास्त मतदान होणार आहे.
हो, होणार होणार, 100% होणार.
बरं, सरकार कोण झालं पाहिजे?
महायुतीचं झालं पाहिजे. काय कोणी काय दिलंय मागं? हो, लाडकीला कोणी मागं दिलं? काय दिलं?
बर,
दिलं का लाडकीला पैसे दिलं कोणी मागं?
आता दिलं, आता सरकार चालू दिलं.
दिलं का नाही सांगा फक्त.
हां, बरोबर आहे.
हां, काय असतं कोणी दिलं सांगा. शेतकऱ्याला वीज माफी कवा दिली कोणी? दिली का साहेब तुम्ही?
नाही, आता दिली सध्या
दिली का?
नाही की
दिली ना आता. आणि ऐका एक सांगतो, मुलींना शिक्षणात पूर्ण फी दिली सवलत, ही सगळ्यात, हा ही सगळ्यात महत्त्वाचं आहे.
पूर्ण पूर्ण सवलत दिली. हां, शिक्षण एकदम फ्री केलं ते सगळे त्यांनी.
आहे का नाही? मग ही महत्त्वाचं आहे ना. मुलींना पैसे कोण दे? शिक्षणाचं पैसे कोण? आमच्या मराठ्याचं काय विषय सांगा की, किती पैसे भरावे लागतात? मग ती ह्याला फीज माफ दिली ना.
चालेल. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. शशिकांत मधुकर बागल.
काय सध्या वातावरण मतदारसंघामध्ये?
मतदारसंघामध्ये काय भगीरथ दादाचं वातावरण.
बर, विद्यमान आमदारांचे काय काम आपल्या गावामध्ये?
लय कामं त्यानं आमचं एक 20-25 कोटीला गाव जाळलं. सोनक्या तळ्यातनं पाणी सोडाय पाहिजे, सोडलं नाही. शहाजीबापून पाणी भरपूर नेलं. हे आमदार म्हणला इकडं पाण्याला फोन केला का आधी पार्टीत प्रवेश करा म्हणणार काय, आणि कोणाला तर बोलवणार आणि काम देणार. 5 लाखाचं काम देतो, ये तुला काम देतो, चला तुम्हाला काम दावतो. त्यानं एक 20 लाखाचं काम केलं. पहिला रस्ता चांगला होता, उकरला काय आणि बाद रस्ता केला.
बरं, म्हणजे चांगला असला तो परत उकरून परत तयार केला.
हां, उकरला आणि बाद रस्ता केला.
आता ते म्हणतात किती हजार कोटी निधी आणला.
अहो 3000 कोटी त्याचं कसं झालं माहिती आहे का? ते आमदारचं संध्याकाळी गेलं का ते हिशेब बघतंय या, आज आपल्या किती कंपनीला कामं मिळली काय, आणि ते झोपेतनं उठून सकाळ आलं का ते त्याच्या डोक्यातनं जातच नाही.
या गावात तर येणार मी 10 मिनिटात रानात आलो. कशाला करा या गावात आहे हिशोब आता.
आपल्या आज कंपनीचा टर्न ओव्हर वर्षात 3000 कोटी झाला. ते तसंच येऊन मतदारसंघात सांगतंय मी 3000 कोटीची कामं केली. त्याची केली म्हणत नाही, जनतेची केली म्हणतंय. फक्त असं ते खोटं बोलतंय आणि रिटून बोलतंय.
बर
त्या कंपनीत असेल 3000 कोटीचा असेल टर्न ओव्हर, ते जनतेला म्हणताय ही तुमचीच काम आहे ती. त्याची म्हणजे त्याला वाटतं ही जनतेची काम आहे ती, मतदारसंघातली काम आहे ती.
बरं, आपल्या गावातून कसं होईल मतदान? काय
हाताचा पंजा लोकसभेला पाहिलेल्या आता सुद्धा जनता आमची हुशार आहे, त्यामुळं हा
भारत भालके मतदान होईल चांगलं? भारत भालक्यांचं काय काम वगैरे आपले?
अहो तुम्ही जनतेला विचारा जाऊन, त्यांनी सबस्टेशनसारख्या आमचा म्हणजे प्रश्न मार्गी लावला. गोरगरीब जनतेचं कधी सुख दुःख काय असू द्या, काय कुठलं काम घेऊन जाऊ द्या, डिपो असू द्या, रस्त्याचं काम असू द्या, हे सगळं मार्गी लावलेलं आहे ते भारतनाना.
तर भारत नाण्याने आपली सगळी कामं चांगली केलेली आहेत.
हां, तुम्ही एकदा भगीरथ दादाला संधी द्या, नाही काम केलं तर पुन्हा आहेच ना. तुम्ही ते द्यायच्या आधीच म्हणता तू काय केलं, अहो काय केलं, तू काय केलं, दिवा लावला 3.5 वर्षात. ज्या परिचारक मालकाने तुला सत्ता दिली त्यांच्यासुद्धा तू त्यांना टांग दिली आणि सत्तेसाठी त्यांना आता गोजर तू या.
बरोबर आहे. तसं मतदारसंघामध्ये थोडी चर्चा आहे की त्यांना तिकीट द्यायला पाहिजे होतं परिचारकांना, पण तसं त्या देण्यात आलं नाही.
हां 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 हे याचं काय, हे पैशावर गडी आहे.
पक्षाकडनं अवतरण तिकीट देण्यात आलेलं आहे.
ही संध्याकाळी गेलं झोपताना हिशेब बघतोय कंपनीचा किती झालाय, आणि ते सकाळ मतदारसंघात तसंच सांगतंय.
सरकार करून झालं पाहिजे महाराष्ट्रामध्ये.
सरकार महाविकास आघाडीचंच येणार हो. ह्याने काय काड्या पेटीला सुद्धा GST आहे हो. आणि विमान घ्यायचं, हेलिकॉप्टर घ्यायचं म्हणलं त्याला 5% आहे, आणि काड्या डबडं घ्यायचं गेल्यावर त्याला किती टक्के, 18%, 22%. अहो खाज्याच पोतं 600-700 रुपयाला होतं, 1700 रुपयाला नेलं.
GST जास्त आहे.
आ
शेतकऱ्यांसाठी चांगलं सरकार महाविकास आघाडीचं आहे.
काय नाही, महाविकास आघाडी. हां हां.
ठीक आहे.
ज्ञानेश्वर दातोबा तोरणे.
काय सध्या आपल्या गावात वातावरण कसं, हवा कोणाची आहे, कोण होईल आमदार?
हवा काय आता आमदाराचं काय आता सांगावं, आमदार काय आहे भगीरथदादा भालके.
बरं.
हां,
त्यांच्या समोर असे दोन तगडे उमेदवार आहेत, अवताडे असतील, सावंत असतील.
असू द्या की काम शेतकऱ्याचं काय आहे, शेतकऱ्याचं मत तीच आहे.
बर. शेतकऱ्यांच्या मनातील आमदार
भरतदादा भालके, भगीरथदादा भालके.
भगीरथ भालके. सरकार कोण झालं पाहिजे महाराष्ट्रात?
सरकार हे काय आहे ते शरद पवारांचं.
महाविकास आघाडी सरकार आलं पाहिजे.
हां, आलं पाहिजे तरच काय ते आहे, नाही तर काय नाही, उपयोग नाही.
तर काही गावामध्ये ग्रामस्थ आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
भारत पांडुरंग बागल.
सध्या काय आहे वातावरण कसं आहे आपल्या गावाचं, हवा कोणाची आहे?
हवा पंजाची आहे.
पंजाची हवा आहे, भालक्यांची हवा आहे, भगीरथ भालक्यांची हवा आहे.
हां हां,
बरं, सरकार कोणाचं येईल काय?
नाही तीच येईल सरकार.
महाविकास आघाडी सरकार येईल. बर.
बोला की.
नमस्कार.
शिवाजी रामचंद्र बाग. विचारा, एक प्रश्नच विचारला नाही तर मी कसं सांग.
सध्या हवा कोणाच्या मतदारसंघामध्ये?
हवा आहे पवार आणि जरांगे पाटील फॅक्टर.
बर. मराठा आरक्षण विषय मुद्द्यावर आहे.
100% आणि पवार फॅक्टर.
बर
आणि ह्या मतदारसंघात ज्या व्यक्तीने पहिलं कार्य जी केलंय, ज्या व्यक्तीने म्हणजे पहिले जे आमचे आमदार आहेत समाधानदादा असतील, कोण प्रशांत परिचारक असतील, आणि तुम्हाला मला आवर्जून सांगायचं आहे, मी भाजपचा प्युअर प्युअर आणि प्युअर कार्यकर्ता आहे.
बर.
आणि आज मी महाविकास आघाडीच्या पाठीमागे जातो.
बर, का तसं का मग?
ह्याच्या मागचं कारण तुम्ही मीडियानं जोडकाय.
नाही, तुम्ही पाठिंबा दिलाय, मग ती तुमचे काहीतरी वैयक्तिक असेल ना?
पाठिंब्याचा विषय नाही. मराठा आरक्षण आम्हाला दिलं का तुम्ही दोन वेळा?
बरं, म्हणजे मराठा आरक्षण न दिल्यामुळे तुम्ही नाराज होऊन.
मग ही तुम्ही कॅमेऱ्यात बघताय सर, तुम्ही कॅमेऱ्यात बघताय, ही भगवं दिसतं, ही भगवं फक्त आणि फक्त शरद पवारच्या मागे जाणार.
बरं, म्हणजे तुम्ही आरक्षणाबद्दल नाराज असल्यामुळं.
नाराज आहे
बर.
आपल्याला नाही.
कोण येईल आमदार म्हणून, कोण होईल आमदार, कोण होईल?
हा, आमदार
हा,
आमदार आणि सावंत.
भारत नाना.
भारतनाचा मुलगा भगीरथ भालके.
हा, तीच होणार, दुसरं होत नाही कोण.
बर, ओके, ठीक. नमस्कार मामा, कोण होईल आमदार?
मी सांगू शकत नाही, ते सरकारी माणूस आहे, मी सांगू.
बर बर बर, तटस्थ आहे ते. बर, नमस्कार.
नमस्कार.
कोण होईल आमदार?
अवताडे, अवताडे.
समाधान अवताडे आमदार होतील.
होय.
कसं आहे आपल्या गावामध्ये त्यांची कामं?
चांगली आहे ती.
बरं, बाकीचे भालके आहेत, सावंत आहेत, धोत्रे आहेत, त्यांचं काय गावामध्ये मतदान पडणार नाही का?
हां. पडेल की भालकेला.
बरं. तुमच्या मनातील भावी आमदार
आवताडेच होईल.
समाधान अवताडे होतील.
नमस्कार.
काय नाव मामा? नाव काय?
हां हां, नागनाथ पाखरे.
बर, हवा कोणाच्या मतदारसंघामध्ये आता? कोण निवडून येईल?
पंजाची आहे बा.
बर, भालके निवडून येतील.
हा, येते.
बर, समोरचे तगडे वेगवेगळे उमेदवार आहेत, आवताडे वगैरे, त्यांचं कसं आहे?
काय काय आपल्याला काय ते माहीत नाही काय.
बर, नमस्कार.
ऐकू.
नमस्कार सर, बोला.
काय सध्या मतदारसंघात हवा कोण आहे, कोण निवडून येईल?
तर काय सांगतायत ना, हवा सगळ्याचीच आहे. आता निवडून कोण येते काय माहीत, आता आपल्याला तर काय माहीत जनतेचा.
गावात जी चर्चा असते की जनतेची कोण निवडून येईल,
तर गावातलं बघून चालत नाही ना, तालुक्यात किती गाव आहे ती, दोन तालुक्यात
हा, पण तुमच्या गावात लीड कोणाला जाईल?
काय सांगता येत नाही गावात बी. कसं आहे, वेगळं होतं चित्र ना, बदलतंय चित्र, सारखं दिसतं एक आणि होतं एक, काय करायचं?
आता तिन्ही बी हवा गावात आहे, कोणाची म्हणजे सांगायचं.
काय सांगता येत नाही. राजकारणाचं तेवढं काय सांगता येत नाही, बाकीचं काहीतरी सांगाल बाबा आज उद्या इकडे जाणार आहे माणूस, तिकडे जाणार आहे.
तिन्ही गटात तुमच्या गावात माणसं आहेत.
राजकारणाचं काय सांगता. हा, तिन्ही गटात एक नंबर चालू आहे.
गोरगरिबाकरता पंजा पाहिजे.
बर, कोण निवडून कोण येईल?
पंजा.
पंजा
पंजा.
भगीरथ भालके निवडून येतील.
मी लक्षात ठेवा, 20 वर्ष झालं त्याचं संजय निराधारचं पैसे खाते पंजा यांना.
बरं, योजना तुम्हाला चालू आहे.
आमचं 11 मत आहे ते.
बरं बरं, नमस्कार.
नमस्कार.
काय हवा कोण आहे सध्या?
हवा भालक्याचीच आहे का ह्या गावात तर आहे.
बर, बाकीचे समोरचे उमेदवार पण तगडे आहेत, त्यांचं कसं आहे?
पुढचं किती बी असू द्या, भालक्याला जेवढं मानते ती तेवढं बाकीच्यानी मानत नाही.
बर बर, म्हणजे नानांना मानणारा गट तुमच्या गावामध्ये जास्त आहे.
हां,
सरकार कोणाचं यायला पाहिजे?
सरकार आपल्याला बदलाय पाहिजे.
बर, महाविकास आघाडी आले पाहिजे.
हां,
तुतारीला आपल्या गावातनं किती मतदान होईल काय?
एवढं पडत नाही, सगळ्यापेक्षा कमी, सगळ्यापेक्षा कमी,
आता ते शरद पवारांनी त्यांनी दिलेलं उमेदवार, तरी पण त्यांना मतदान होणार नाही.
सगळ्यापेक्षा कमी पडणार त्याला.
बरं, 3 नंबरला देईल का?
हम्म.
बर, काय नाव आपलं?
नमस्कार. माझं दादासाहेब कृष्ण मस्के.
कसं आहे आपल्या मतदारसंघात हवा कोणाची आहे, कोण येईल आमदार?
आता इथं आमदार म्हणजे आताच सांगता येणार नाही, कारण का दोन्ही पक्षाचं चालू आहे कालवा. आता सगळीकडं व्यवस्थित.
गावात चर्चा कोणाची जास्त चालू आहे काय?
गावात कशी चर्चा चालू आहे माहिती आहे का?
भालके, आवताडे, सावंत आहेत, धोत्रे आहेत.
होय होय होय, सगळे आहेत, पण हेच म्हणते ते भालकेचा जरा थोडंसं जास्त प्रमाणात कालवा वाटतो इकडं.
बरं, त्यांची जास्त हवा तुमच्या गावामध्ये आहे.
आहे आहे वाटतंय. होय.
सरकार कोण झालं पाहिजे? महायुती, महाविकास आघाडी?
सरकार कुणाचं आलं पाहिजे की आपलं जे गोरगरिबांना स्वस्त धान्य मिळावं, स्वस्ताई वाढावी, या देशासाठी आपल्याला महागाई कमी झाली पाहिजे.
महागाई कमी झाली पाहिजे.
राष्ट्रवादीच पाहिजेत ना, म्हणजे हां, काँग्रेस आपलं ते पाहिजे, पंजाब पाहिजे, महाविकास आघाडी एक पाहिजे.
बरं, महाविकास आघाडी आली पाहिजे. महाविकास आघाडी आली पाहिजे. हा, नमस्कार.
काय? हा, नमस्कार नमस्कार.
कोणाची हवा आहे, कोण निवडून?
काय सर्वसामान्य,
बरं, आमदार म्हणून कोण व्हायला आवडेल?
काय सर्वसामान्य कोण होईल ती
बरं, सरकार कोण झालं पाहिजे महाराष्ट्रामध्ये?
माहिती.
महायुती सरकार आलं पाहिजे.
हां.
बर.